स्पर्धा परीक्षा लाखो विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा आधार. ही परीक्षा केवळ करिअरसाठी नाही, तर स्वतःला सिद्ध करण्याचा एक प्रवास आहे. पण या प्रवासातले खाचखळगे आपणास खूप काही शिकवून जातात. या स्वप्नांच्या मागे धावताना आपण हे विसरतो की आपल्या पाठीशी आपल्या आईवडिलांचे हात असतात, आपल्या कुटुंबाचं बलिदान असतं. या प्रवासात विद्यार्थी केवळ स्वतःला नाही, तर आपल्या कुटुंबियांनाही एकाकीपणात ढकलत जातात. आणि या एकाकीपणामुळे, ताणतणावामुळे आणि अपूर्णतेच्या भावनेमुळे विद्यार्थ्यांची स्वप्न कधीकधी हरवून जातात. जगण्याच्या या लढाईत कधीकधी आपण आपल्या माणसांपासून दूर जातो. या संघर्षात आपण विसरतो की आपल्या यशात केवळ आपला नाही, तर आपल्या प्रियजनांचाही वाटा आहे. परंतु या अंधारात एक छोटासा प्रकाश असतो, तो म्हणजे आपल्या माणसांशी असलेलं नातं, जे आपल्याला या तणावयुक्त परिस्थितीमध्ये मानसिक आधार देतं. फक्त अभ्यासच नाही, तर मनाचं स्वास्थ्य सांभाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आयुष्यात ताणतणाव येतच राहतात, परंतु यातूनच आपण शिकत राहतो, बळकट होतो. यशाचं मोजमाप केवळ परीक्षेच्या निकालाने होत नाही, तर आपण आपल्या माणसांशी जोडून राहिलो का? आपण स्वतःला खरंच तणावमुक्त ठेवू शकलो का? आणि जर हो, तरच ते खरं यश आहे. आपण जीवनात खरे यश मिळाले हे तेव्हाच म्हणू शकतो, जेव्हा आपण आपल्या अंतरंगातील शांतता जपतो, आपल्या स्वप्नांबरोबर आपल्या नात्यांनाही जपतो. आणि अगदी हेच बारामतीतील शारदानगर येथील शारदाबाई पवार महिला कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाने आपल्या विद्यार्थ्यांना शिकवलं आहे. स्वप्न फुलवा, त्यांच्यासाठी झगडा, पण आपल्या माणसांपासून कधीही दूर जाऊ नका. कारण अखेरीस जिथे मन शांत असतं, तिथेच खऱ्या अर्थाने यश असतं. सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. शारदाबाई पवार महिला कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शारदानगर, बारामती.